बॉलिवूडचा भाईजान सलमान खान लवकरच त्याच्या नव्या चित्रपटातून चाहत्यांच्या भेटीला येणार आहे. अभिनेता सलमान खानच्या आगामी सिकंदर चित्रपटाची सध्या जोरदार चर्चा रंगली आहे. सलमान खानचा सिकंदर चित्रपट 2025 मधील बहुचर्चित आणि बहुप्रतीक्षित चित्रपट असल्याचं सांगितलं जात आहे. सलमान खान यंदा ईदच्या मुहूर्तावर बॉक्स ऑफिसवर धमाका करण्यासाठी सज्ज आहे. sajid nadiyadwala निर्मित सिकंदर चित्रपटाची चाहते आतुरतेने वाट पाहत असताना या चित्रपटाबद्दल एक चांगली बातमी समोर आली आहे. सिकंदर चित्रपटाच्या ट्रेलर रिलीजची डेट लीक झालेली आहे. भारत-पाकिस्तान मॅच दरम्यान भाईजान चाहत्यांना सरप्राईज देणार आहे. सलमान खानच्या सिकंदर चित्रपटाची घोषणा झाल्यापासूनच त्याचे चाहते या चित्रपटासाठी खूप उत्सुक आहेत. आता प्रेक्षकांमध्ये चित्रपटाबद्दल प्रचंड उत्सुकता आणखीन वाढली आहे. सिकंदरच्या निर्मात्यांनी प्रेक्षकांसमोर ट्रेलर सादर करण्यासाठी एक खास तारीख निवडली आहे. बहुप्रतीक्षित सिकंदर चित्रपटाचा ट्रेलर भारत-पाकिस्तान मॅच दरम्यान रिलीज करण्यात येणार असल्याचं सांगितलं जात आहे. सलमान खानचा सिकंदर चित्रपटाचा ट्रेलर भारत-पाकिस्तान सामन्यादरम्यान प्रदर्शित होणार आहे. मीडिया रिपोर्ट्सनुसार सिकंदर चित्रपटाच्या निर्मात्यांनी हा मोठा निर्णय घेतलाय. सिकंदर चित्रपटाचा ट्रेलर 2025च्या चॅम्पियन्स ट्रॉफी दरम्यान प्रदर्शित केला जाईल असं निर्मात्यांनी ठरवलंय. निर्मात्यांनी भारत-पाकिस्तान लीग सामन्याच्या दिवशी सिकंदर चित्रपटाचा ट्रेलर प्रेक्षकांसमोर सादर करण्याचा निर्णय घेतलाय. यावर्षी ईदच्या मुहूर्तावर प्रदर्शित होणाऱ्या सिकंदर या चित्रपटाच्या दिग्दर्शनाची जबाबदारी AR Murugadoss यांच्या खांद्यावर आहे. या चित्रपटामध्ये अभिनेत्री काजल अग्रवाल देखील महत्वाच्या भूमिकेमध्ये आपल्याला दिसणार आहे. सिकंदर चित्रपटामध्ये सलमानचा नवा लुक पाहायला मिळतोय. त्याची पहिली झलक समोर आली आहे. साजिद नाडियाडवालाच्या बॅनर ग्रँडसन एंटरटेनमेंटने या चित्रपटाची निर्मिती केलेली आहे. बिग बॉस 18 संपल्यानंतर आता सलमान खान त्याच्या आगामी चित्रपट सिकंदरच्या शूटिंगमध्ये पूर्णपणे व्यस्त झालाय. अलीकडेच तो मुंबईमध्ये त्याचं शूटिंग करताना दिसला. दरम्यान सिकंदर चित्रपटातील मुख्य अभिनेत्री रश्मिका मंदानाच्या पायाला दुखापत झालेली आहे. मीडिया रिपोर्ट्सनुसार रश्मिकाच्या दुखापतीमुळे चित्रपटाच्या प्रदर्शनावर सुद्धा परिणाम होऊ शकतो. रश्मिका मंदाना सध्या विकी कौशल सोबत तिच्या छावा चित्रपटाच्या प्रमोशनमध्ये व्यस्त आहे.